नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत, ज्यामुळे तुमचं जीवन अगदी बदलूनच जाईल. आपण नेहमी ऐकतो, कठोर परिश्रम करा, यश नक्कीच मिळेल. पण तुम्हाला माहित आहे का, पण फक्त 20% प्रयत्न तुमचं 80% यश ठरवतात. होय, हेच सत्य आहे. 2023 मध्ये नॅशनल प्रोडक्टिव्हिटी काउन्सिलने केलेल्या इंडिया प्रोडक्टिव्हिटी आणि इफिशियन्सी रिपोर्ट या संशोधनात जवळपास 15,000 व्यावसायिकांचा अभ्यास करण्यात आला. या संशोधनात असं आढळलं की आपलं 80% यश फक्त 20% प्रयत्नावर आधारित आहे. विचार करा, आपण हे गुपित समजलो तर आपल्या जीवनात किती मोठा बदल होऊ शकतो. आपल्यातील बरेच लोक त्यांच्या कामातील काही ठराविक गोष्टींचा त्यांच्या यशावर सर्वाधिक परिणाम होतो हे लक्षातच घेत नाहीत. म्हणूनच आज आपण the 80/20 Principle या संकल्पनेवर चर्चा करणार आहोत, ज्याने अनेक लोकांच्या यशाच्या वाटचालीला नवी दिशा दिली आहे. तुम्ही विचार करत असाल की 80/20 Principle म्हणजे नक्की काय? चला तर मग आजच्या या व्हिडिओतून आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूयात. हे तत्व सांगतं की तुमच्या दैनंदिन जीवनातील मोठ्या प्रमाणातील यश फक्त काही प्रमाणातील प्रयत्नांवर अवलंबून असतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे तत्व तुमच्या वैयक्तिक तसेच व्यावसायिक आयुष्यात कसं लागू करता येईल. आणि हो, आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक शानदार संधी देत आहोत. आम्ही एक गिव्हअवे करत आहोत, ज्यामध्ये the 80/20 Principle हे पुस्तक एका लकी विजेत्याला देणार आहोत. भाग घेण्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायचं आहे. या व्हिडिओला 1000 व्ह्यू पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव घोषित करू. चला तर मग सुरू करूयात. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे the 80/20 Principle म्हणजे नेमकं काय आहे? हे तत्व सांगतं की तुमच्या दैनंदिन जीवनातील 80% परिणाम, रिझल्ट फक्त 20% कारणांवर अवलंबून असतात. म्हणजेच तुमच्या उत्पन्नातील मोठा हिस्सा फक्त काही ठराविक व्यवसायामधूनच येतो. हे तत्व तुमच्या वेळेचा आणि प्रयत्नांचा अधिकाधिक फायदा घेण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. Richard Koch यांनी त्यांच्या पुस्तकात सांगितलं आहे की हीच ती महत्त्वाची गोष्ट आहे ज्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. चला पाहूया 80/20 Principle तुमच्या आयुष्यात कशा पद्धतीने काम करू शकते. आपण रोजच्या आयुष्यात खूप गोष्टीमध्ये आपली ऊर्जा घालवतो, मेहनत करतो आणि त्यातून अपेक्षेप्रमाणे यश मिळेल असं वाटतं. पण खरं सांगायचं झालं तर तुमच्या सर्व कामांपैकी फक्त 20% कामच जास्तीत जास्त यश मिळवून देतात. उदाहरणच द्यायचं झालं तर समजा तुम्ही व्यावसायिक आहात आणि तुमचं 80% उत्पन्न फक्त 20% ग्राहकातूनच येतं. त्यावरून तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे, या 20% ग्राहकांवर लक्ष केंद्रित करणं हे तुमचं खूप मोठं आर्थिक यश सुनिश्चित करू शकतं. याचं दुसरं उदाहरण म्हणजे तुमच्या दिवसभराच्या कामाचा विचार करा. तुमच्या दिवसभराच्या कामाचं 80% यश फक्त काही ठराविक कामांवरच अवलंबून असतं. म्हणजे या कामावर लक्ष केंद्रित करणं म्हणजे तुम्हाला तुमचा वेळ आणि मेहनत योग्य पद्धतीने वापरणं. आता प्रश्न येतो की आपण या 80/20 प्रिन्सिपलचा वापर कसा करू शकतो? Richard Koch यांनी या पुस्तकात अनेक उपाय सुचवले आहेत. चला तर त्यातील काही प्रभावी उपाय जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या कामाची यादी बनवायची आहे आणि ठरवायचे आहे की कोणते काम 80% यश देते. हे शोधून काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण याच कामांना तुमचा जास्तीत जास्त वेळ आणि प्रयत्न देणं गरजेचं आहे. एकदा का तुम्ही त्या महत्त्वाच्या कामाची यादी बनवली की त्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचं लक्ष विचलित करणारं कमी महत्त्वाचं काम सोडून द्या किंवा इतरांना सोपवा. दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. तुमचा वेळ अशा कामांमध्ये वापरा ज्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त परतावा मिळतो. उगाचच कमी प्रभावी कामामध्ये वेळ घालवू नका. उदाहरणाने सांगायचं झालं तर तुम्ही काम करत असाल आणि काही कामं तुम्हाला अपेक्षेप्रमाणे परतावा देत नसतील तर त्या कामांना कमी वेळ द्या किंवा इतरांवर सोपवा. हेच The 80/20 Principle पुस्तक सांगायचा प्रयत्न करते. Richard Koch यांच्या मते जर तुम्ही या तत्वांचा योग्य प्रकारे वापर केला तर तुमच्या यशाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. ते हे देखील सांगतात की 80/20 Principle फक्त व्यवसायामध्ये नाही तर आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, नातेसंबंधामध्ये आणि शिक्षणामध्ये देखील वापरता येऊ शकतं. चला तर मग पाहूया यशस्वी लोकांच्या उदाहरणावरून हे तत्व कसं प्रभावी ठरलं आहे. एक अभ्यास असं दाखवतो की 80% यशस्वी लोकांच्या आयुष्यातील यश फक्त 20% कामामुळेच मिळालं आहे. त्यामुळे या प्रिन्सिपलचं महत्त्व समजून घेणं हे तुमचं यश सुनिश्चित करण्यासाठी अत्यावश्यक आहे. आपल्यातील बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न नक्कीच येत असेल की हे तत्व जर एवढं प्रभावी आहे तर आपण आधीपासूनच का वापरत नाही? कारण आपल्याला बालपणापासून हे शिकवलं जातं की मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही. पण The 80/20 Principle हे सांगतं की फक्त मेहनत नाही तर स्मार्ट मेहनत करणं जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला फक्त त्या 20% गोष्टी ओळखायच्या आहेत ज्या तुम्हाला जास्तीत जास्त यश मिळवून देतात. आता तुम्ही विचार करत असाल की तुमचं यश अचानक वाढू कसं शकेल? होय, ते 100% शक्य आहे. Richard Koch यांच्या पुस्तकात असं सांगितलं आहे की 80/20 प्रिन्सिपलचा वापर करून कितीतरी यशस्वी लोकांनी त्यांचं आयुष्य बदलून टाकलं आहे. म्हणून तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित करणं आणि बाकीची कमी महत्त्वाची कामं सोडून देणं किंवा दुसऱ्याला करायला सांगणं हे तुमचं यश सुनिश्चित करू शकतं. तर मित्रांनो, हे होते The 80/20 प्रिन्सिपलचं गुपित. हे तत्व जरी साधं वाटलं तरी त्याचे परिणाम खूप प्रभावी आहेत. एकदा विचार करून पहा, जर आपण आपल्या जीवनात या तत्वाचा वापर केला तर आपल्या आयुष्यात किती मोठा बदल घडू शकतो. यशाचा मार्ग कधीच सरळ नसतो, पण The 80/20 Principle तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ जाण्यासाठी एक स्मार्ट मार्ग दाखवतो. जर तुम्हाला तुमचं जीवन सोपं आणि यशस्वी बनवायचं असेल तर या तत्वाचा वापर करून पहा. आपल्या आयुष्यात असे काही ठराविक कामं किंवा सवयी असतात ज्या आपल्याला मोठ्या प्रमाणात यश मिळवून देतात. मग कशासाठी थांबायचं? चला तर मग त्या 20% गोष्टी ओळखूयात ज्या आपल्या 80% यशासाठी जबाबदार आहेत. मित्रांनो, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या आयुष्यात 20% कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला 80% यश देतात? काही लोकांसाठी हे त्यांच्या रोजच्या टू do list मधील महत्त्वाचं काम असू शकतं, तर काहींसाठी एखादी चांगली सवय जसं की सकाळी लवकर उठणं, योगा करणं, निरोगी आहार घेणं. तुम्ही कशावर लक्ष केंद्रित करता? तुमच्या अनुभवाबद्दल ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की हे तत्व नक्की वापरायचं तरी कसं? तर मित्रांनो, पहिलं पाऊल म्हणजे तुमच्या सर्व कामाची यादी करा. मग त्या यादीतून काही महत्त्वाची कामं निवडा ज्या तुम्हाला जास्तीत जास्त रिझल्ट देतात. या महत्त्वाच्या गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करा आणि कमी महत्त्वाच्या गोष्टीवर कमी वेळ घालवा. हा छोटा बदल तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक परिणाम घडवू शकतो. पण हेही लक्षात ठेवा की कठोर परिश्रम करणं पुरेसं नाही, योग्य दिशेने स्मार्ट परिश्रम करणं जास्त गरजेचं आहे. तुमचं 20% महत्त्वाचं काम ओळखा, त्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या 80% यशाचा आनंद घ्या. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून The 80/20 Principle पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. 1000 व्ह्यू पूर्ण झाल्यावर आम्ही विजेता घोषित करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.